आज विचार विनिमय बैठक झाली त्या बैठकी नेमके काय निर्णय झाला आज सांगोला तालुक्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विचार विनिमय कालच्या जी निवडणूक झाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आत्मचिंतन करायची एक बैठक झाली आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर अगदी मन मोकळेपणाने चर्चा झाली या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच तसं प्रचाराची सगळी आघाडी आम्ही घेतलेलीच होती आणि निवडणुकीच्या निकालानंतर थोडंसं आम्ही आश्चर्यचकित झालो की साडे एक्कावन्न हजार मतं पडली आणि तीन नंबरवर आम्ही त्या ठिकाणी आलो परंतु काय नेमकं मलाही माझ्या आम्ही सगळेच कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहोत की असा निकाल कशा पद्धतीने झाला आमचे कार्यकर्ते आज बी संभ्रमावस्थेत आहेत राज्यात अनेक ठिकाणी ईव्हीएम बाबत शंका निर्माण केला प्रश्न निर्माण केला त्याच्यात सांगोले ही तसा प्रकार काय घडला असं वाटतं आपल्याला असं कार्यकर्त्यांची सगळ्यांची शंका आहे की आपल्याला बाबा एवढी कमी मत पडूच शकत नाहीत त्यामुळं कार्यकर्त्यांनी ही मोठ्या प्रमाणावर शंका उपस्थित केलेली आहे आजच्या बैठकीमध्ये शाजी बापूंना निव शाजी बापूंना निवडून न येण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी पण केला होता त्या पणामध्ये कुठेतरी आपण त्या डावामध्ये फसला गेला असं शाजी बापूचं देखील म्हणणं आहे आता बापूचं वैयक्तिक मत बापूचं आहे खरं तर आम्ही दोघांनी तालुक्याच्या विकासाला आजपर्यंतच्या काळामध्ये एकत्रित काम केलं मी का माझ्या आजच्या मीटिंगमध्ये मा सांगितलं की या निवडणुकीपूर्वी शहाजी बापू हे मोठे भाऊ आहेत माझे ते आमदार आहेत मुख्यमंत्री बापूच्या विचाराचा आहे तर यामध्ये बापूंनीच मोठ्या भावाची भूमिका बजावून यावेळेला मला संधी द्यायला पाहिजे होती असं माझं आणि कार्यकर्त्याचं मत आहे परंतु ते दुर्दैवानं झालं नाही त्यामुळं आम्हा दोघालाही पराभवाला सामोरं जावं लागलं विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शाली बापूने मी निवडून नाही तर फाशी घेणं असं देखील सांगितलं गेलं होतं त्याच धर्तीवरती काल देखील पाणी पाण्याच्या बाबतीत मी तसं नाही गेलं तर मी राजकीय संन्यास घेईल असं विधान केलं गेलंय बापूंनी काय बोल हा बापूचा विषय आहे त्या बाबतीत मी काय सांगणार आहे सध्या आपण आधी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण अजित पवार गटात होतात विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार घाटात गेले परत भविष्यात तुम्ही अजित पवार घाटामध्ये दिसतील आता कार्यकर्त्यांचं गोष्टी चर्चा झाली यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर परत एकदा बसायचं ठरवलेलं था आहे मग कार्यकर्त्याचं जे काय मत येईल त्या पद्धतीनं पुढच्या भविष्य काळातली वाटचाल सुरू राहील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आपण शिवसेना कुठेतरी पाहायला भेटेल शिवसेने माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांचंही मत असं होतं की बाबा कुठंतरी आपण या तालुक्याचा सुरळीत लागलेला गाडा थोडासा असमानवयतेमुळे बिघडलेला आहे तर भविष्य काळामध्ये तशा पद्धतीनं तो जुळवून घेऊन आपल्याला पुढं कसं जाता येईल असा कार्यकर्त्याचा सूर होता त्या पद्धतीनं भविष्यात विचार करून आम्ही विद्यमान आमदारांनी देशमुख यांनी माझ्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती होती ती अदृश्य शक्तीमुळेच मी निवडून आला असेल त्यांनी दावा केला गेला आता बाबासाहेबांनी त्यांच्या विजयाचं काय गणित आहे ते त्यांनाच माहिती त्यामुळे त्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही फक्त आमच्यातला असमन्वय हो हा तसा बाबासाहेबाला फायद्याचा ठरला तर आमची आम्ही एकत्रित असतो तर एक, एक लाख साठ हजार मतं ही शंभर टक्के आमची आहेत आणि तेवढ्याच मतांनी बाबासाहेबांना तसं नकार दिलेला लोकांनी याबाबत शहाजी बापू कुठे याचा पश्चाताप होतोय तर बापूंना पश्चाताप होतोय की नाही बापूलाच नाहीत मला कसं माहिती पण चर्चा सुरू झाली आबा की आबा आणि बापू परत एकत्र यावे तुम्ही परत एकत्र येणार आहात का काय आता कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा कुठेतरी हे परत तुमचं जयविरोची जोडी एकत्रित आली पाहिजे असं कार्यकर्त्यांचा आग्रह आहे त्या हिशोबाप्रमाणे भविष्यात काही प्रयत्न होऊ शकेल धन्यवाद तुम्ही म्हणताय असता ती फोटो मी बघितला पण बाबासाहेबांनी निवडणूक लढवताना महाविकास आघाडीतला घटक म्हणूनच त्यांनी पवारसाहेब तुमचे राहुल गांधी या सगळ्यांचे फोटो लावूनच त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि त्याचं ती शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे पण मला एक आश्चर्य वाटलं की बाबासाहेबांचे सगळे निवडणुकीचे आमदार झाले तर बरोबर फोटो आले पण पवारसाहेबांना काही ते भेटलेले तर फोटो काय मला बघायला मिळाला नाही महाविकासात महाविकास आघाडीत बिघाडी झाली असं तुमच्या बाबतीत तुम्ही सांगितलं महाविकास आघाडीत <coughs> आता माहिती <मायव> बघा <का? coughs> महाविकास आघाडीतली ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली <coughs> शिवसेनेनं मला उमेदवारी दिली तर दुसरी महाविकास आघाडीतनं उमेदवार होयलाच नाही पाहिजे होता महाविकास आघाडीनं माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि जाहीर सभेतच सांगितलेला आहे जेणे हे दोन टप्पे दोन्ही कडे हात ठेवला त्यांना हा जाब विचारला पाहिजे आपण जाप कोणाला विचारायला पाहिजे जे चर्चा इथे झालेलीच आहे भविष्य काळामध्ये काय ठरवेल ह्या सगळ्या गोष्टी आहेत आता काही वेगळा विचार आहे का राजकीय पुढची वाटचाल कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार भविष्य काळातली वाटचाल केली जाईल एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि तुम्हाला भविष्य काळातलं चित्र स्व सांगोल तालुक्याचं जरा वेगळं दिसेल धन्यवाद